छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी आणि ठेकेदारांचे धाबे दणाणले. घाणेगाव प्रतिनिधी सुनील चव्हाण. सोयगाव तालुक्यातील घाणेगाव तांडा इथं अनेक दिवसांपासून रखडलेली डर्मनालीची कामं अखेर सुरू झाली असून या कामाबाबत गावकऱ्यांचा ठाम पवित्रा दिसून येतोय. डर्मानालीचं सांडपाणी गावच्या बाहेर वळवण्यात यावे, तसेच त्या नालीवर ये-जा करणाऱ्या नागरिकांसाठी धाबे पूल तयार करण्यात यावेत आणि सर्व काम योग्य दर्जानं व एस्टिमेटप्रमाणे व्हावं अशी गावकऱ्यांची ठाम मागणी आहे. तसेच जोपर्यंत हे काम पूर्ण होत नाही तोपर्यंत सार्वजनिक बांधकाम विभागानं या कामाचं बिल थांबवावे असा इशाराही घाणेगाव तांडा येथील सुनील चव्हाण आणि गावकरी मंडळींनी दिला आहे. या प्रशासनाकडे लक्ष वेधून सार्वजनिक बांधकाम विभागाला जाग येण्यास GS9 Marathi न्यूजचा मोठा वाटा असून गावातील ज्येष्ठ नागरिकांनी आमचे विशेष आभार मानले. या विषयावर आम्ही सातत्यानं लक्ष ठेवून आहोत. पुढील अपडेटसाठी पाहत रहा GS9 Marathi news. आपली जनतेची भूतकाळ, वर्तमान आणि भविष्यकाळ. सावध, सजग आणि निर्भीड पत्रकारितेसाठी फक्त GS9 Marathi news. Chaura high school परिसरातील रस्त्याचा प्रश्न रखडला, पालक व नागरिकांचा संताप उफाळला. धुळे प्रतिनिधी गोकुळ देवरे. धुळे शहरातील चावरा इंग्लिश मीडियम शाळेतील मागील गेट परिसरातील रस्ता प्रचंड खराब अवस्थेत असून शाळकरी विद्यार्थी, पालक आणि नागरिकांचे हाल सुरूच आहेत. विशेष म्हणजे या गंभीर प्रश्नाबाबत दोन वेळा धुळे महानगरपालिकेला निवेदन देण्यात आले, तरीही कोणतीही ठोस कारवाई न झाल्यानं नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. 21 जून रोजी शिवसेना विधानसभा संघटक ललित गंगाधर माळी यांनी प्रथम निवेदन दिले होते. त्यानंतर ही कारवाई न झाल्यामुळे त्यांनी 27 जून रोजी दुसरे स्मरणपत्र आयुक्तांना सादर केले. पावसामुळे रस्ता चिखलमय आणि खड्डेमय झाला असून विद्यार्थ्यांना शाळेत येताना अपघाताचा धोका निर्माण झालाय. अनेक विद्यार्थी पाय घसरून पडल्याच्या घटना घडल्यात. नागरिकांचा थेट सवाल, मनपा झोपलाय का? स्थानिक नागरिक आणि पालक यांची प्रतिक्रिया. दररोज आपल्या लेकरांचा जीव धोक्यात घालून शाळेत पाठवतो, तरीही प्रशासन डोळे झाकून गप्प बसलं आहे. आंदोलनाचा इशारा. जर तातडीनं रस्त्याच्या दुरुस्तीचं काम हाती घेतलं नाही तर शिवसेना, पालक आणि विद्यार्थी, स्थानिक नागरिकांच्या वतीनं तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा ललित माळी यांनी दिलाय. आता संपूर्ण धुळेकरांचं लक्ष महापालिकेच्या पुढील भूमिकेकडे लागलंय.
सिंदखेडा शहरातील रस्त्यांची दुरावस्था, शिवसेना उबाठा गटाचे ठिय्या आंदोलन, 10 दिवसात काम न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा. तालुका प्रतिनिधी जितेंद्र पाटील यांची रिपोर्टिंग. सिंदखेडा तालुक्यातील मुख्य रस्त्याची झालेली दुरावस्था आणि नागरिकांना होणाऱ्या त्रासाच्या पार्श्वभूमीवर शिवसेना उबाठा गटाच्या वतीनं आज सिंदखेडा सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयासमोर जोरदार ठिय्या आंदोलन करण्यात आले. या आंदोलनाचं नेतृत्व धुळे उपजिल्हा प्रमुख शाणाभाऊ सोनवणे यांनी केले. यावेळी सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता AB Pawar यांना रस्त्याच्या दुरवस्थेबाबत निवेदनही देण्यात आले. सिंदखेडा हे तालुक्याचं ठिकाण असून तहसील, न्यायालय, रुग्णालय, शिक्षण संस्था आणि बाजारपेठेच्या दैनंदिन कामासाठी नागरिक, शेतकरी व विद्यार्थी यांना मोठ्या शहरात मोठ्या प्रमाणात ये-जा करावी लागते. मात्र शहरातील बुराई नदीपासून भगवा चौकापर्यंतचा रस्ता गेली अनेक वर्ष दुरुस्तीच्या प्रतीक्षेत आहे. या मार्गावर मोठमोठे खड्डे, उघड्या लोखंडी सळ्या आणि धुळीचं साम्राज्य पाहायला मिळतंय. विशेषतः SBI bank, भाजी मार्केट, बस स्थानक, रुग्णालय आणि न्यायालय परिसरात नागरिकांना अपघाताचा धोका वाढला आहे. तसेच वरपाडे रोडवरील निकृष्ट दर्जाचे रस्ते आणि होळ ते गोराणे फाटा रस्त्याच्या कामाची चौकशी करून दोषी ठेकेदारांवर कारवाई करण्यात यावी अशी मागणी आंदोलनकर्त्यांनी केली आहे. शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी प्रशासनाला 10 दिवसाचा अल्टिमेटम दिला असून यामध्ये काम सुरू न झाल्यास तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडण्याचा इशारा दिलाय. या आंदोलनात शिवसेनेचे ज्येष्ठ नेते सर्जेराव पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य छोटू पाटील, तालुका प्रमुख गिरीश देसले, शहर अध्यक्ष संतोष देसले यांच्यासह मोठ्या संख्येनं शिवसैनिक व शेतकरी सहभागी झाले होते.
आज शिवसेनेच्या वतीने सर्व आम्ही पदाधिकारी या ठिकाणी सार्वजनिक बांधकाम विभाग शिंदखेडा विभाग या ठिकाणी जे उपविभागीय अधिकारी आहेत त्यांना भेटण्यासाठी आलेलो आहेत आणि त्यांना आम्ही निवेदन पण द्यायचं आहे की शिंदखेडा शहरामध्ये किंवा शिंदखेडा तालुक्यात तुमच्याकडे जेवढी जेवढी जबाबदारी येते त्या भागामध्ये जे कामं झालेली आहेत ते निकृष्ट दर्जाची झालेली आहेत आणि काही ठिकाणी मोठे मोठे खड्डे झालेले आहेत, परंतु त्या रस्त्याला मंजुरी देण्यात आली नाही. उदाहरणार्थ जर पाहायला गेलं तर होळपासून तर धांदरणा नंतर गोराणे फाट्यापर्यंत अतिशय रस्त्याची वाईट अवस्था आहे. त्या ठिकाणी बिचारे अनेकांचे कंबरडे मोडले गेले, अनेकांचे जीव गेले, अनेकांचे हातपाय फ्रॅक्चर झाले, परंतु शिंदखेडा विभाग जे सार्वजनिक बांधकाम विभाग आहे महाराष्ट्र सरकारचं, त्या अधिकाऱ्यांचं कर्मचाऱ्यांचं दुर्लक्ष आहे आणि त्याचा निषेध करण्यासाठी किंवा त्यांना निवेदन देण्यासाठी, त्यांच्याशी चर्चा करण्यासाठी की आपण आपला हा तालुका, हा मतदारसंघ हा कॅबिनेट मंत्र्यांचा आहे आणि म्हणून उलट या ठिकाणी रस्ते चकाचक झाले पाहिजे आणि जी रस्त्यांची कामं आहेत ती निकृष्ट न होता चांगल्या दर्जाची झाली पाहिजे आणि आपल्या मतदारसंघाचं नाव कुठंतरी महाराष्ट्रात नव्हे भारतामध्ये नावा झालं पाहिजे, नावारूपाला आलं पाहिजे अशी आमची प्रामाणिक इच्छा आहे. परंतु या ठिकाणचे अधिकारी सुस्तावलेले आहेत, यांना कोणी विचारणार नाही, विरोधी पक्ष मोर्चा घेऊन येत नाही म्हणून बिनधास्त आहे. अशा पद्धतीने या ठिकाणी आम्ही या सगळ्या कामांच्या संदर्भात निषेध करण्यासाठी आणि चर्चा करण्यासाठी, निवेदन देण्यासाठी या ठिकाणी शिंदखेडा विभागीय कार्यालया ठिकाणी आम्ही सर्व शिवसेनेचे पदाधिकारी या ठिकाणी आज पोहोचलो आहेत.